सन मराठीवरील माझी माणसं या मालिकेत गिरिजाची मुख्य भूमिका साकारत घराघरात पोहोचलेली अभिनेत्री म्हणजे जानकी पाठक. ती आपल्या सहज सुंदर अभिनयाने प्रेक्षकांची मने जिंकण्यास यशस्वी ठरली आहे. त्यामुळे तिच्याबद्दल वेगवेगळ्या गोष्टी जाणून घेण्यास चाहते उत्सुक आहेत. चला तर पाहूयात जानकीचा रिअल लाईफ जोडीदार कोण आहे. तर खऱ्या आयुष्यात जानकी लवकरच लग्नबंधनात अडकणार आहे. तिच्या होणाऱ्या पतीचे नाव दर्शन लिन्सवाला हे आहे. काही महिन्यांपूर्वीच या दोघांची रोका सेरेमनी पार पडली. जानकी ही मुंबईची आहे तर तिचा होणारा नवरा दर्शन हा सुरतचा आहे. तर तुम्हाला गिरिजा म्हणजेच अभिनेत्री जानकी पाठकचा रिअल लाईफ जोडीदार आवडला का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.